नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत जपानी नाष्टा. ही एक हटके रेसिपी आहे. आमच्या शेजारी एक जपानी कुटुंब राहतं आणि त्यांच्या घरी रोज सकाळी breakfast ला छान छान पदार्थ होतात. त्यांची अंडी आणि पावाची एक रेसिपी अतिशय सुंदर लागते. मी ती त्यांच्याकडून शिकून घेतलेली आहे आणि आज आपण तीच रेसिपी करणार आहोत, जपानी नाष्टा. सुरुवात करूया एक वेगळी रेसिपी. नाष्टा करण्यासाठी आपण आधी पहिल्यांदा बेसिक तयारी करून घेऊया. त्यासाठी आधी आपण चीज जे घेतलेलं आहे ते ग्रेट करून घेऊया. मी ही किसणी आणली आहे, त्यांनी आपण चीज ग्रेट करून घेऊया. सध्या मी हे 2 क्यूब घेतलेले आहेत ते करते, लागलं तर तिसरं आपण वापरणार आहोत क्यूब. चीज ग्रेट करून झालं आहे आपलं. आता आपण जे अंडी घेतलेली आहेत ती पण आपण फोडून घेऊया. मी 4 अंडी घेतलेली आहेत, चारीच्या चारी अंडी फोडते आहे. अंडी आपली फोडून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये थोडं आधी मीठ घालूया चवीपुरतं. अंड्यात मीठ कमी घालायचं, जास्त घालायचं नाही, तर लगेच एकदम डिश आपली खारट होते. आणि थोडीशी मी ही मिरपूड घालते. आणि आता आपण हे छान फेटून घेऊया अंडी. आपली अंडी फेटून झालेली आहेत. आता आपण जपानी नाष्टा करायला सुरुवात करूया. मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि ते थोडं गरम झालं की आपण जे हे bread चे स्लायसेस हे करून कट करून घेतलेले आहेत ते घालूया. आणि आधी थोडंसं त्याच्यावरती बटर घालूया आणि बटरमध्ये आपण ते स्लायसेस म्हणजे जे तुकडे केलेले आहेत bread चे ते आपण छानपैकी परतून घेणार आहोत. आणि आत्ताच त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आणि थोडीशी मिरपूड पण घालूया. साधारण 2 मिनिटे झालेली आहेत. आपण पाव परतायला घेतलेला आहे. तर आता चांगल्यापैकी भाजलेला आहे, त्याचा रंगही बदललेला आहे पावाचा, आपल्या पावाच्या तुकड्यांचा. आता काय करायचं, आपण जे हे घेतलेलं आहे ना, अंडी फेटून घेतलेली आहेत ती परत एकदा काटा चमच्याने मी परत एकदा फेटते. त्याच्यामध्ये आपण मीठ आणि मिरी घातलेलीच आहे. तर आधी आपण हे अरेंज करून घेऊया व्यवस्थित. गॅस एकदम स्लो ठेवायचा, नाहीतर ते करपतील. आणि असे मध्यभागी जरा साधारण आणून ठेवायचं त्यांना. आणि आता हे जे आपण फेटलेले अंड आहे ते आपण घालूया.
सगळ्या पावांना अंड लागेल असं बघायचं आणि अगदी एखाद मिनिट आपण हे झाकून ठेवूया, एखाद मिनिट फक्त. आपलं हे 1 मिनिट होतंय तोपर्यंत आपण काय करूया, हे जे मके घेतलेले आहेत त्या मक्यांवरती आपण 2 चमचे मियोनीज घालूया आणि चांगले एकजीव करूया. आता मक्यामध्ये आपले मियोनीज घालून झालेलं आहे. आता झाकण काढते मी, 1-1.5 मिनिट झालेलं आहे आपलं. आणि ह्याच्यामध्ये आपण जे पातीचा कांदा घेतलेला आहे, स्प्रिंग ओनियन, ते थोडं थोडं घालूया. आणि आपला आता खालचा लेअर झालेला आहे. आता आपल्याला हे उलटायचं आहे, तर कसं उलटायचं, तर मी काय केलं माहिती आहे, ही प्लेट घेतली आहे आणि त्या प्लेटला ना जरासं तेल लावून घेतलेलं आहे. म्हणजे काय आपण ते उलटणार, ह्याच्यामध्ये उलटणार आहोत ना, तर ते हे होऊ नये म्हणून, चिटकू नये म्हणून आपण त्याला तेल लावलेलं आहे. आता काय करायचं, गॅस मी घालवते थोडा वेळ आणि हे आधी सोडवून घेऊया आपण. सुटलेलं आहे ते. आता हे जे आहे ना, हे ह्याच्यावरती आपण उपडं करणार आहोत आणि आपण तेल लावल्यामुळे त्याला चिटकणार नाही ते. आता आपण परत थोडंसं आपण त्याच्यामध्ये बटर घालूया आधी आणि त्याच्यामध्ये आता हे सरकवून टाकूया, म्हणजे आता ही दुसरी बाजू पण आपली छान खरपूस होईल. आता मी गॅस चालू करते परत, पण गॅस स्लो ठेवायचा, वाढवायचा अजिबात नाही. आणि एखाद मिनिट आपण झाकून ठेवूया, अगदी एखाद मिनिट. आता 1 मिनिट झालेलं आहे, आपले झाकण काढूया. आणि प्रथम काय करूया आपण, ह्याच्यावरती आपण जो सॉस घेतलेला आहे सॉसचा लेअर लावूया. मी ब्रशनेच लावते म्हणजे जास्त लागणार नाही सॉस त्याला. आणि आता त्याच्यावरती आपण जे हे मेयोनीज घालून जे कॉर्न घेतलेत म्हणजे मके घेतलेत ते घालूया. पसरून लावायचं सगळीकडे, मेयोनीज आणि मके सगळीकडे आले पाहिजेत. आता त्याच्यावरती हे जे आपण टोमॅटोचे स्लायसेस केलेले आहेत ते थोडं लावूया. आपण टोमॅटोचा सॉस पण लावलेला आहे ना, म्हणून टोमॅटो जरा कमी लावली तरी चालतील. मध्येच आपण कांद्याचे स्लायसेस लावूया.
आणि हे कॅप्सिकमचे पण मी लांब लांब असे स्लायसेस केलेले आहेत, ते पण लावूया. आता त्याच्यावरती आपण जे ग्रेट करून घेतलेलं चीज घालते मी, छान पसरून सगळीकडे लावायचं. आणि त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. म्हणजे आपल्या सगळ्या भाज्या पण येतात, अंड म्हणजे प्रोटीन्स पण आहे, चीज आहे, त्याच्यातून पण आपल्याला प्रोटीन्स मिळतात. आपले हा नाश्ता एकदम पौष्टीक होतो. आता 1-1.5 मिनिट फक्त आपण झाकून ठेवणार आहोत आणि नंतर मग आपण झाकण काढून बघणार आहोत आपलं हे नाश्ता कसा झालेला आहे तो. आपलं 1-1.5 मिनिट झालेलं आहे. आता आपण झाकण काढूया. मस्त आपलं चीज पण मेल्ट झालेलं आहे. सगळं सॉस, चीज, बटर, भाज्या, अंडी सगळं एकत्र मिक्स झालेलं आहे आणि एकदम मस्त डिश तयार झालेली आहे आपली. दिसायलाही सुंदर आणि चवीलाही अतिशय सुंदर लागते. गॅस मी आता घालवते आणि आपण आता ते सर्व करूया. आपली जपानी नाश्ता आपण आता सर्व करूया. आपला जपानी नाश्ता तयार आहे, तो मी प्लेटमध्ये काढलेला आहे. दिसायलाही सुंदर आणि चवीलाही अतिशय सुंदर लागतो हा जपानी नाश्ता. आता आपण तो कट करूया आणि त्याचा एक पीस आपण ह्याच्यावर डिस्प्लेसाठी ठेवूया. चीज मेल्ट झालेलं आहे आपलं छान आणि नाश्त्याचा सुवास अगदी घरभर पसरलेला आहे. एकदम tasty लागतो हा नाश्ता. जपानी नाश्ता आपला रेडी आहे. जपानी नाश्ता आपला तयार झालेला आहे. सर्वात खाली बेसला bread चे तुकडे जे आपण बटरमध्ये छानपैकी खरपूस भाजून घेतलेले आहेत, त्याच्यावरती अंड, अंड्याचं ऑमलेट, त्याच्यावरती भाज्या आणि सर्वात वरती मेल्टेड आपलं चीज. ही डिश दिसायलाही सुंदर दिसते आणि लागायला चवीला अतिशय सुंदर लागते. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.